दिनांक 13 july 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 या दरम्यान मीन राशीमध्ये शनिग्रह वक्री होत आहे. या वक्री शनिग्रहाचे मेष या साडेसाती असलेल्या राशीला कशा प्रकारची फले मिळतील याचा आढावा आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्थात या शनिग्रहाच्या अशुभ परिणामांची तीव्रता कमी होण्यासाठी व शुभफलाची वृद्धी होण्यासाठी काही उपायही आपण या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. अर्थात पूर्ण कल्पना येण्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी उद्धव धस, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज आपण मेष या साडेसाती असलेल्या राशीला दिनांक 13 july 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत मीन राशीत असलेला वक्री शनिग्रह कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या वक्री शनिग्रहाचे स्वरूप कशा प्रकारचे असते याचा आढावा घेऊया. प्रत्येक वर्षी शनिग्रह 4 ते 5 महिने वक्री होत असतो. अर्थात ग्रह ज्यावेळी वक्री होत असतो त्यावेळी तो सूर्यापासून दूर अंतरावर जात असल्यामुळे तो प्रकर्षाने शुभ व अशुभ फले देत असतो. अर्थात ग्रह वक्री झाल्यानंतर तो आपली फले तीव्रतेने देत असतो, शुभ अशुभ फले तीव्रतेने देत असतो. तो सूर्यापासून दूर अंतरावर असतो व पृथ्वीच्या जवळ असल्यामुळे तो शुभ अशुभ फले तीव्रतेने देत असतो. त्यामुळे या वक्री ग्रहाचे विशेष महत्त्व असते. अर्थात पापग्रह जेव्हा वक्री होतात, अर्थात शनी, मंगळ, राहू केतू हे छायाबंधू असल्यामुळे ते सतत वक्रगतीनेच भ्रमण करत असतात. परंतु पापग्रह, इतर पापग्रह अर्थात शनी, मंगळ हे ज्यावेळी वक्री असतात त्यावेळी जास्तीत जास्त गोचरीने अशुभ फले देत असतात व शुभ फले कमी प्रमाणात देत असतात. अर्थात ते शुभ व अशुभ फले तीव्रतेने देत असतात, परंतु जास्तीत जास्त अशुभ फले देण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते. यानंतर आपण साडेसाती असलेल्या मेष राशीला या मीन राशीतील वक्री शनी ग्रहाचे दिनांक 13 july 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मेष राशीच्या 12व्या स्थानामध्ये अर्थात व्यय स्थानामध्ये हा शनिग्रह वक्री होत आहे. अर्थात 12व्या स्थानातील वक्री शनिग्रह मेष राशीच्या व्यक्तींना मोठे खर्च निर्माण करणारा राहणार आहे. अचानक एखादा कौटुंबिक खर्च उद्भवण्याची शक्यता या दरम्यान मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच हा 12व्या स्थानातील वक्री शनिग्रह मेष राशी व्यक्तींना नोकरीमध्ये दगदग वाढवणारा राहणार आहे. परंतु हा 12व्या स्थानातील वक्री शनिग्रह मेष राशी व्यक्तींना पूर्वी एखादे घेतलेले कार्य परत समोर येऊन ते पूर्ण होण्यासाठी मदत करणार राहणार आहे. अर्थात पूर्वी एखादे राहिलेले अर्धवट काम पूर्ण करण्यासाठी हा वक्री शनिग्रह मेष राशी व्यक्तींना मदत करणार राहणार आहे. पूर्वी एखादा अर्धवट राहिलेला व्यवहार पूर्ण करण्यासाठी हा वक्री शनिग्रह मेष राशी व्यक्तींना मदत करणारा राहणार आहे. अर्थात हा 12व्या स्थानात वक्री होत असलेला शनिग्रह मेष राशी व्यक्तींच्या धनस्थानावर, द्वितीय स्थानावर तिसरी दृष्टी ठेवत असल्यामुळे अर्थात धनस्थानावरील दृष्टी मेष राशी व्यक्तींना आर्थिक विवंचना निर्माण करणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. खर्च वाढवणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कौटुंबिक जबाबदारी वाढवणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हा वक्री शनिग्रह मेष राशी व्यक्तींना कौटुंबिक व्यक्तीवर खर्च निर्माण करणारा राहणार आहे. तसेच हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानावर दृष्टी होत असल्यामुळे नोकरीमध्ये त्रास, दगदग वाढवणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु नवीन नोकरीच्या संधीसाठी शुभ परिणाम देणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु व्यवसायामध्ये अडथळे, त्रास, दगदग वाढवणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु कार्यक्षेत्रामध्ये, व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मेष राशी व्यक्तींनी या दरम्यान आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. हा वक्री शनिग्रह मेष राशी व्यक्तींना दिनांक 13 july 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत अगोदर एखादा निर्माण झालेला आजार, रोग पुन्हा होण्याची शक्यता या दरम्यान मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच हा व्ययस्थानातील लाभस्थानाकडे वक्री वाटचाल करत असलेला शनिग्रह मेष राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारा सुद्धा राहणार आहे. अर्थात लाभेश शनिग्रह 12 स्थानात वक्री स्थितीत असताना मेष राशीच्या व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. परंतु मोठे आर्थिक लाभ होणार असले तरी सुद्धा मोठे खर्च निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावे. या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी आपल्या नोकरी व्यवसायामध्ये वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. तसेच संघर्षाने विजय निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु कष्टापेक्षा, श्रमापेक्षा प्राप्ती कमी निर्माण करणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु नक्कीच कष्टाला यश देणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. अर्थात या दरम्यान राहुग्रहाचे भ्रमण अनुकूल असल्यामुळे, राहुग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून असल्यामुळे मेष राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह राहणार आहे. अर्थात मेष राशी व्यक्तींना साडेसातीमध्ये वक्री शनी ग्रह होत असल्यामुळे मेष राशी व्यक्तींना मानसिक तणाव निर्माण करणारा सुद्धा हा शनिग्रह राहणार आहे. मेष राशी व्यक्तींनी आपल्या या दरम्यान आहारावर नियंत्रण ठेवावे. अर्थात या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी सात्विक आहार घ्यावा. त्याचप्रमाणे या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी या शनिग्रहाच्या अशुभ फलाची तीव्रता कमी होण्यासाठी व शुभ फलाची वृद्धी होण्यासाठी या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी महादेवाची उपासना करावी. अर्थात प्रत्येक सोमवारी व शनिवारी प्रातःकाली व सायंकाळी महादेवाला जलाभिषेक करावा. त्याचप्रमाणे या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी कालभैरवाची उपासना करावी. रोज कालभैरव अष्टक पठण करावे. त्याचप्रमाणे मेष राशी व्यक्तींनी दररोज दिनांक 13 july 2025 ते दिनांक 28 नोव्हेंबर 2025 पर्यंत वक्री शनी ग्रहाच्या भ्रमणादरम्यान मेष राशी व्यक्तींनी शनी स्तोत्र रोज पठण करावे. तसेच हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी रोज पठण करावे. त्याचप्रमाणे मेष राशी व्यक्तींनी या दरम्यान गरजू व्यक्तींची, आजारी व्यक्तींची, वृद्ध व्यक्तींची सेवा करावी. अर्थात शनिग्रह हा सेवकग्रह असल्यामुळे या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी आजारी व्यक्तींची, वृद्ध व्यक्तींची सेवा करावी. अर्थात असे केल्यास मेष राशी व्यक्तींना या शनिग्रहाची अशुभ फले कमी प्रमाणात मिळतील व शुभ फलाची वाढ होईल. अर्थात मेष राशी व्यक्तींनी आपले कर्म या दरम्यान चांगले ठेवावे. अर्थात मेष राशी व्यक्तींनी आपले कर्म चांगले ठेवल्यास या दरम्यान मेष राशी व्यक्तींना पराक्रमाने, संघर्षाने नक्कीच यश प्राप्त होईल. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयीचे मार्गदर्शन हवे असल्यास, तसेच आपल्या जन्मकुंडलीचे आपल्याला अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या 9764891569 या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.